नमस्कार, MARATHI TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर चालून वारकरी वरती आलेले आहेत आणि वरती आल्याच्या नंतर म्हणजे अख्खा घाट त्यांनी चढलेला आहे, त्यामुळे निश्चितच त्यांचे पाय दुखत असतील. आपण बघू शकता कशा पद्धतीने इथं महिलांची सेवा केली जाते आणि याच्या पाठीमागचा भाव फक्त हाच आहे की कुठं ना कुठं वारकऱ्याची सेवा आमच्या हातून घडो. आपण काही ताईसोबत सुद्धा संवाद साधूया. ताई, काय सांगाल, कधीपासून ह्या संस्थेसोबत जोडले गेला वगैरे,
बारा वर्षापासून आम्ही वारकरी मसाज सेवेसाठी येत आहोत इथे. वारकऱ्यांची मसाज सेवा करून खूप छान वाटतं आणि ते इतके भरभरून आशीर्वाद देत असतात. काही काही जण तर पायाला पण हात लावू देत नाहीत, आमचं पुण्य तुम्ही घेता असं म्हणतात. पण आम्ही आम्ही मसाज करून खूप छान वाटतं, कारण ते पूर्ण काय दिवेघाट चढून वर आलेले असतात आणि ते पायांचे पायाला गोळे वगैरे आलेले असतात त्यांच्या. मसाज करून आम्हाला खूप छान वाटतं आणि त्यांचे आशीर्वाद आम्हाला भरभरून मिळतात.
किती जण जोडले गेले आहेत या संस्थेसोबत आता?
जवळजवळ शंभर दीडशे लोक आम्ही दरवर्षी मसाजला येतो इथे.
खूप चांगलं असं काम तुमच्या हातून घडतंय आणि ज्यावेळेस बघितलं तर फक्त एक नाही, नॉर्मली आपण बघतो एक जण दोन जण, इथं म्हणजे लाईन लागलेली आहे. घाट चढून आल्याच्या नंतर खूप चांगलं असं काम करताय.
हो, भरपूर लोक. हो, छान.
ताई, काय सांगाल, कसं वाटतं सेवा घडून आल्याच्या नंतर?
नमस्कार. खूप छान सेवा करतात. मोठ्या माऊली पण खूप छान सेवा करतात, मुली पण खूप छान सेवा करतात. असं वाटतंय माऊलीच आमच्या सेवा करायला आलेले त्यांच्या रूपाने.
काय काय त्रास होत होता तुम्हाला आधी?
माझी मान दुखत होती, पूर्ण मान रात्रीपासून माझी अशी वळत नव्हती. पाय घोटे पण सुजले होते, तर ते घोटे पण एवढे मोकळे झालेत, पिंढऱ्या पण खूप मोठ्या मोकळ्या झाल्या. एवढं मोकळं मोकळं वाटायलंय, खूप असं वाटायलंय माऊलीच त्यांच्या रूपाने माऊलीच आम्हाला सेवा करायला आले. खूप छान वाटायले.
आता मानीला कसं केलंय की त्यांनी मानीचे
हो, खूप छान मसाज केली, खूप छान मसाज केली. माऊली त्यांना खूप आशीर्वाद देईन छान.
बरोबर. काही सेवेकरी सुद्धा आहेत जे वारकऱ्याची सेवा करतात, त्यांच्यासोबत सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. दादा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, हरिओम.
हरिओम हरिओम. दादा, काय सांगाल, ही खूपच वारकऱ्याची खूप चांगल्या प्रकारची सेवा करताय, काय भावना आहेत तुमच्या, तुम्ही यासोबत कसे जोडले गेलात?
योगविद्याधाम ही आमची संस्था आहे. या संस्थेत इथे जवळपास आज दीडशे लोक आहेत. दीडशे लोकांमधले जवळपास नव्वद टक्के लोक जे आहेत ते मसाजर आहेत, बाकीचे योग शिक्षक आहेत. योगामध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालतात त्यातला मसाज करणे ही एक ॲक्टिव्हिटी योगामधली आहे. तर त्या हे जे मसाज केले जात आहेत हे तंत्रशुद्ध दृष्टिकोनातून मसाजर जे आहेत ते सगळे मसाज करतात इथे. आणि वारकऱ्यांना घाट चढून आल्यानंतर मसल पेन असतो, गुडघे दुखतात, पोटऱ्या दुखतात, पाय दुखतात, तर त्याच्यावरती त्यांना इथं आल्यानंतर मसाज केल्यानंतर रिलीफ मिळतो. हे करण्यापाठीमागचा आमच्या संस्थेचा उद्देश असा आहे की मनापासून प्रत्येकजण इथे आलेला आहे आणि तो मनापासून सेवा करतो वारकऱ्यांची. त्यांच्या पायाला आम्हाला हात लावायला मिळतो, म्हणजे आम्हाला विठ्ठलाचं दर्शन घेतल्यासारखं आमच्या भावना आहे. ही महत्त्वाची भावना याच्यावरून आम्हाला पावन करते की आपण विठ्ठलाला वारीला नाही जाऊ शकत आहोत, पण वारकरी की जे विठ्ठलाच्या दर्शनाला चाललेले आहेत त्यांचं दर्शन आम्हाला मिळतं. प्रत्येक मसाज झाल्यानंतर आम्ही त्यांच्या पायाचं दर्शन घेतो आणि त्यांना समाधान झालं की नाही विचारतो. हा आमचा अंतर्गत अंतर्मनातला भाव आहे.
दादा, एकंदरीत तुमच्या भावना खूप चांगल्या आहेत. मसाज करायची, सेवा करायची आहे आणि वारकऱ्यामध्येच विठ्ठल बघायचं, ही खूप चांगली भावना घेऊन तुम्ही पुढे येत आहेत. एकंदरीत किती लोक सेवेकरी आहेत असं काही सांगू शकाल?
आता आज आमच्याकडे दीडशे लोक आलेले आहेत, दीडशे सेवेकरी आहेत आणि सगळेजण नंबर लावून सेवा करतात, कारण एकदम दीडशे लोक तर बसू शकत नाहीत ना मसाज करण्यासाठी. मग प्रत्येकजण आळीपाळीने बसतो आणि मला नंबर लागला पाहिजे, माझा नंबर लागला पाहिजे, अशा प्रत्येकाच्या भावना आहेत. कारण मला जे पुण्य आहे ते मलाही मिळालं पाहिजे अशा भावना आहेत प्रत्येकाच्या. महिलाही तेवढ्याच आहेत आणि पुरुष पण तेवढेच आहेत.
तुम्ही कुठून आलात, काय सांगाल तुमच्याबद्दल?
मी मी राहायला चिंचवडला आहे. मी दोन हजार सतराला सेवानिवृत्त झालेला आहे आणि संस्थेशी निगडीत आहे आणि सातत्याने मी संस्थेबरोबर टायअप आहे, काम करतो, संस्थेचं काम करतो, योगवर्ग घेतो, विना मोबदला वर्ग घेतो आणि आता समाजाचं काम करायचं या दृष्टिकोनातून काम करतो आहे योगामध्ये.
एकंदरीत खूप चांगली अशी भावना आहे आणि वारकऱ्यामध्येच देव बघण्याची जी भूमिका भावना आहे ती तुमची आहे. असंच तुमच्या हातून सेवा घडत राहो. ताई, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही आळंदीहून आला, आळंदीहून आला.
बरं, पाय दुखतेत, घाट चढून आलाय का तुम्ही?
हो, घाट चढून आला, देव घाट चढून आला.
पाय दुखतायत?
पाय दुखताय,
आता ताई तुमचे पाय दाबतायत, मसाज करताय, कसं वाटतंय?
पाय दाबताय, हो बरं वाटतंय, छान वाटतंय.
आता तुमच्या सुद्धा ते देव बघतायत, विठ्ठल बघतायत, काय भावना आहेत?
देवाची
हे तुमच्या देव बघतायत, विठ्ठल म्हणून तुमचे पाय धरले त्यांनी, काय वाटतंय, काय भावना आहे?
छ- छान वाटतंय, छान वाटतंय, त्याला खूप आशीर्वाद लागतंय.
काय सांगाल, कुठलं एखादं आमच्या प्रेक्षकांसाठी एखादं गीत गायन काही येत असेल तर बिलकुल म्हणून दाखवा.
<laughs> गायन येत नाही, आपल्या देवाचे नामस्मरण येते.
काही करा, चालेल.
माऊलीचे येते. पंढरीची वाट मला संतान दावली, विठ्ठलाचे भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचे भक्त ज्ञानेश्वर माऊली. आळंदीच्या वाट माऊली हळूहळू चाला. यायला का नाही?
या, यायला यायला खूप सुंदर, छान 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 छान.
चला मुकाने हरे राम बोला, माऊली हळू हळू चला, मुक्याने राम राम बोला, माऊली हळूहळू चला, मुकाने राम राम बोला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठून आलात आपण?
मग आपण म- परतूर.
परतूर मधून आलेला आहात.
आले.
आता तुमची सेवा होत आहे, काय वाटतं एकंदरीत आता, कशा भावना आहेत?
हा. आम आम्हाला बरं मस्त भावना झाली, मस्त छान वाटायला.
आता गड चढून आलात का तुम्ही?
हा, गड चढून आलो.
जवळपास दिवे घाट चढून आलेला आहात.
दिवे घाट चढून आलो. बरोबर.
पाय दुखले का?
हा, दुखल्या मशागत केली छान ताई ना माझी खूप. मी आभार.
आता यांच्या भावना अशा आहेत, ते तुमच्यामध्ये विठ्ठल बघतायत, विठ्ठल बघून तुमची सेवा करतायत, बरोबर आहे की नाही?
हा. हा, बरं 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 विठ्ठल. बरं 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 बरोबर आहे. लय सेवा केली त्यांनी त्यांना.
ताईसोबत आपण संवाद साधूया. रामकृष्ण हरी. काय सांगाल ताई, कुठून आलात आपण?
रामकृष्ण हरी. अ, मी पिंपरी चिंचवड एरियामधून आले आणि फर्स्ट टाईम आली आहे.
बरं.
तर अ, माझा एक्सपिरियन्स छान आहे हा, की मला काहीतरी देव अ, एक अ, सेवा करायचा चान्स मिळाला आहे. माझी सगळी कामं सोडून, मी माझी दोन मुलं सोडून मी घरी इथे आली आहे. एक सहा सात वाजा सात वाजता आली आहे मी. तर अ, आतापर्यंत आम्ही हेच सेवा करत आहे. तर अ, खूप छान वाटते, मनाला एक आनंद वाटतोय.
माझ्या पाठीमागे सुद्धा पाहू शकता कशा पद्धतीने, म्हणजे एक दोघं नाही तर जवळपास इथं शंभर ते दीडशे सेवेक सेवेकरी आहेत. दीडशे सेवेकरी इथं वारकऱ्यांची सेवा करत आहेत. परंतु ज्यांनी हे सर्व घडून आणलेलं आहे, सर्वांना एकत्र आणलेलं आहे, जो योगधाम आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. दादा, काय सांगाल, वारकऱ्यांचे जवळपास दीडशे सेवेकरी आहेत, ते सेवा देत आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रमोद निफाडकर, योगविद्याधाम पिंपरी चिंचवड या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही वारकरी मसाज सेवा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गेले बारा वर्षांपासून ही सेवा आमची चालू आहे. तर आमच्या संस्थेमध्ये महाराष्ट्र सरकारचा ॲक्युप्रेशर आणि मसाज हा अभ्यासक्रम चालवला जातो. त्यामुळे मसाज आणि ॲक्युप्रेशरचे तज्ज्ञ आमच्याकडे दोनशे तीनशे आहेत. त्यापैकी जवळजवळ शंभर ते दीडशे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यात साठ ते सत्तर महिला कार्यकर्ते आहेत, साठ ते सत्तर पुरुष कार्यकर्ते आहेत आणि हे सगळे मिळून दिवसभरामध्ये साधारण पाच ते सहा हजार वारकऱ्यांची सेवा आमच्याकडनं घडती आहे. यावर्षी थोडा अधिक चांगला रिस्पॉन्स आहे आणि हे जे काही आमचं काम आहे गेले बारा वर्ष चालू आहे आणि या बारा वर्षामध्ये आमच्या या कामांनी बघून अजून अनेक संस्था आता इथे उतरलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला वारीमध्ये पाच सहा ठिकाणी मसाज सेवा दिसेल.
चांगली गोष्ट आहे.
आणि याशिवाय विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाने याची दखल घेतली आहे आणि पुण्यामध्ये ते ज्या ठिकाणी वारकरी विसा करतात तिथे महाराष्ट्र शासनाने मसाजचा स्टॉल लावलेला आहे आणि जे कोणी येतात ते त्या ठिकाणी मसाज करून घेत आहेत. म्हणजे एकातून एक एकाला एक खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हे गेले बारा वर्ष करतोच आहोत आणि यासाठी अनेक लोकांचं सहकार्य आम्हाला लाभले. हे दीडशे कार्यकर्ते तुम्ही पाहता जात. याशिवाय अनेक मांडव बांधणे, जेवणाची व्यवस्था करणे, पाणी पिण्याची व्यवस्था करणे, सगळ्यांना लागणारं तेल, तर अनेक चांगली चांगली मंडळी आम्हाला या ठिकाणी देणगी देऊन मदत करतात. आणि विशेषत्वाने गेले बारा वर्ष हे जे काम चालू आहे त्यामध्ये माझे एक मित्र आहेत सुरेश केकाणे, हे रिटायर्ड पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांनी प्रत्येक पहिल्याच वेळेस इथे आले, त्यांनी सांगितलं इथे काहीही तुम्हाला अडचण येणार नाही, याची व्यवस्था माझी, जे काही कमी तिथे आम्ही. आणि हे सुरेश केकाणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी हे सांगितले आम्हाला आणि त्यामुळे आम्हाला काही कमी पडत नाही. अर्थात विठ्ठलाची कृपा सर्वांना आहेच, पण अशी मंडळी लागतातच. त्यामुळे सगळी सेवा, आत्ताही तेल कमी पडलेले आहे, त्यांचे चिरंजीव म्हटले काळजी करायची नाही, तेल इथे अर्ध्या तासात येईल. म्हणजे सगळी सेवा विठ्ठलाच्या कृपाने खूप चांगली होते आणि यावर्षीचा रिस्पॉन्स अधिक आहे, म्हणजे पाच सहा हजारपेक्षा कदाचित जास्त वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी नक्की होणार आहे.
रिस्पॉन्स वाढल्यामुळे.
हरिओम.
दादा, वारकऱ्यामध्ये देव बघण्याची जी भावना आहे ती कुठून आली?
येस.
आपण हे कार्याला
ज्या दिवशी मी सुरेश केकाणे, ज्या दिवशी ही संकल्पना समोर आली त्या संकल्पनेचा विचार करताना जाणवलं की खरी आपण पांडुरंगाची सेवा या मार्फत करणार आहोत. प्रत्येक वारकरी ज्यावेळेस वारीसाठी निघतो आणि आळंदी ते पंढरपूर वारी करत असताना सर्वात मोठा टप्पा हा पुणे ते सासवड आहे आणि संपूर्ण घाट सेक्शन आहे, त्यामुळे लोकांना खूप दमायला होतं. आणि अशा ठिकाणी अशा प्रकारची आपण आईवडिलांची जशी सेवा करतो तशी पांडुरंगाची सेवा करायचा एक आनंद आणि समाधान आमच्या सर्व स्वयंसेवकांना मिळतं आणि आम्ही ते खूप आनंददायक असं समजतो.
मित्रांनो, करावे तेवढे कौतुक कमीच आहेत, कारण जवळपास दीडशे सेवेकरी आणि सगळ्या सेवेकरांची भावना आहे की हे जे पुण्य आहे ते आम्हाला सुद्धा पदरात पाडून घेता आलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक जण की माझा नंबर आला पाहिजे, मला सेवा करायची आहे, या भावनेतून जवळपास दीडशे सेवेकरी सध्या तरी या योगधामसोबत जोडलेले आहेत. तुम्ही पाहत आहात कशा पद्धतीने तर वारकरी, कारण जो मोठा टप्पा आहे ज्याला आपण म्हणू आळंदी ते दिवेघाट, हा मोठा टप्पा आहे आणि मोठा टप्पा पार केल्याच्या नंतर जवळपास सत्तर ऐंशी वर्षाचे सुद्धा काही वारकरी आहेत. नक्कीच यांना त्रास होत असेल आणि कुठं ना कुठे यांचा त्रास करणं कमी व्हावी ही एक भावना घेऊन हे सगळेजण काम करत असतात. या सर्वांना यांच्या कामासाठी आपण शुभेच्छा देऊया. रामकृष्ण हरी.
या सगळ्या महिला मंडळ जे इथे तुम्हाला दिसतंय तर महिलांची पूर्ण जबाबदारी आमच्या महिला प्रतिनिधी अशा ऐश्वर्याताई जोशी सांभाळतात आणि त्या सगळ्या महिलांकडे लक्ष देऊन सगळं व्यवस्थित सेवा करून घेत आहेत, त्या इथे उपस्थित आहेत.
बर मित्रांनो, आपण पाहिलंय की सेवे सेवा चालू आहे वारकऱ्यांची, ज्याला मसाज वारकरी मसाज सेवा आहे. फक्त हे पुरुषांसाठीच नाही तर महिला भगिनी जी आहेत त्यांना त्यांची पण सेवा घडली पाहिजे, त्यांची पण सेवा झाली पाहिजे. त्यासाठी सुद्धा काही महिला आहेत, सेवेकरी आहेत, त्या सुद्धा सेवा देतात. आपल्यासोबत या सर्वांना घेऊन चालणाऱ्या व्यक्ती आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने जोडल्या गेल्या आणि काय भावना आहे?
नाही, दरवर्षी येतोय. आता आम्ही बारा वर्ष झालं ही सेवा चालू आहे. तर द प्रत्येक वर्षी महिला कार्यकर्त्यांचा सहभाग जास्तीत जास्त वाढायला लागलेला आहे आणि प्रत्येक व्यक्तीला मसाज करायला मिळावा अशी आमची इच्छा असते. आणि यावर्षी तर म्हणजे प्रत्येकाचा उत्साह ओसंडून चालला आणि वारकरीही भरपूर आहेत, त्यामुळे सेवेचा आनंद भरपूर मिळतोय. अशीच सेवा आम्हाला करायला मिळावी हीच आमची पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.